पाऊले चालती पंढरीची वाट या जयघोषात संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या आज पुण्यात नानापेठ येथे दाखल झाल्यात आणि वर्षानुवर्ष चालत असलेल्या या पंढरीच्या वारीनिमित्त आपल्या भावना व्यक्त केल्यात. स्वाती शरद मोहोळ यांनी याचाच आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी प्रज्ञा शिंदे हिने. पाहूयात.
ताई, संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचं पुण्यनगरीमध्ये आगमन झालेलं आहे, तर या संदर्भात काय भावना आहेत तुमच्या ह्या ऐकायच्या?
रामकृष्ण हरी, जय श्रीराम. पालखीचं दरवर्षीच आपल्या इथे संत तुकाराम महाराज यांचं पालखीचं आगमन होतं. म्हणजे तो दिवस आपल्यासाठी खरंच खूप भाग्याचा असतो. म्हणजे आणि आमचं एवढं भाग्य आहे की आम्ही एवढं वर्ष झालं पालखी बघतोय, सेवा करतोय पालखीची. आणि जेवढं कसं आपल्याला येईल आणि आपल्याला कसं त्यांची सेवा करता येईल एवढंच आम्ही बघत असतो. आम्ही आता 2 वर्षापूर्वी पण आम्ही ह्याच जागी कटिंगचं वगैरे वारकऱ्यांची सेवेसाठी दाढी कटिंग वगैरे त्याचं ठेवलं होतं. आत्ताही ह्या वर्षी आपले विश्वास भाऊ असू दे, मनोज भाऊ असू दे, पतित पावन संघटनेच्या लोकांनी आत्ता आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. नाही खरंच खूप अभिमानाची आणि खूप म्हणजे मनातून एक आपल्याला अशी इच्छा की बाबा वारकऱ्यांची सेवा करावी.
मध्यंतरी एक असा आवाज होता की वारी बंद झाली पाहिजे, कारण त्याच्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता होते. तर हा जो प्रश्न आहे हा पुन्हा उपस्थित होऊ नये म्हणून वारकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी वारकऱ्यांना एवढाच सल्ला देऊ इच्छिते की आपण जिथे जेवतो हे करतो तिथे एक डस्टबिन असतं, म्हणजे कचरा पेटी असते म्हणा, नाही तर एखादा बॉक्स ठेवलेला असतो. आपण इथे तिथे कचरा न करता त्या बॉक्समध्ये किंवा त्या कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये ठेवला तर एवढी घाण होणार नाही. आणि आता आपण म्हणजे जे असं वारकऱ्यांसाठी स्वच्छतागृह वगैरे कुठे असतं तिथे आजूबाजूला कुठं न जाता त्याचा उपयोग करावा, एवढंच सांगू इच्छिते. धन्यवाद. जय श्रीराम. रामकृष्ण हरी.